जय भारत, जय संविधान, नमस्कार. आपण पाहत आहात IB7 news, मी प्रगती. बातमी आहे फक्त बौद्धांनाच घरकुलापासून वंचित ठेवणाऱ्या गावाची आणि जातीवाद करणाऱ्या ग्रामसेवकाची. अनेक वर्षापासून यादीत नावे येऊनही ग्रामसेवक करत आहे टाळाटाळ, पीडितांचा आरोप. पहा सविस्तर बातमी.
अन्न, वस्त्र, निवारा मानवाच्या हे तीन मूलभूत गरजा आहेत. त्यापैकी जळगाव जामोद तालुक्यातील धानोरा महासिद्ध या गावात बौद्ध समाज हा मोलमजुरी करून जीवन जगत आहे. अशातच त्यांना निवारा आवश्यक आहे. गेल्या 8 ते 10 वर्षापासून हे लोक शासकीय घरकुलासाठी अर्ज करीत आहेत. यादीमध्ये नावं येऊन सुद्धा गेल्या 8 वर्षात एकही घरकुल बौद्धांना मिळू दिले नाही. हा प्रताप घडविला आहे ग्रामसेवक खोदरे यांनी. गेल्या 10 वर्षापासून हे महाशय येथेच ठाम मांडून बसले आहेत. ही व्यक्ती जातीय द्वेषी असल्याने एकाही बौद्ध व्यक्तीचे घरकुल होऊ दिले नाही. अस्तित्वात नसणाऱ्या त्रुट्या काढून मुद्दामहून यादीतून नावे काढून टाकत असल्याचा आरोप या ग्रामस्थांनी केला आहे. 50 लोक वंचित आहेत, तर इतर समाजाच्या मागील अर्जदारांना योजना देण्यात हे महाशय तत्पर असून बौद्धांना तिरस्कृत वागणूक देण्याचे या ग्रामस्थांनी सांगितले. 2016पासून आम्ही वरिष्ठांकडे तक्रारी केल्या, मात्र फायदा झाला नाही, हे सुद्धा या पीडित महिला पुरुषांनी सांगितले. सविस्तर बातमी पहा IB7 न्यूजवर. जय भारत, जय संविधान, नमस्कार. IB7 न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि IB7 news अशा ठिकाणी आहे की गेल्या 3-4 वर्षापासून हे गाव जे आहे, हे गाव जातीय तणावानं व्यस्त आहे. भीम जयंतीच्या निमित्त निघालेल्या रॅलीमध्ये येथे दगडफेक झाली होती. ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हासुद्धा दाखल झालेला आहे. मात्र ते प्रकरण थोडं शांत व्हावं यासाठी समाजातील, दोन्ही समाजातील लोकांनी येथे एक सामंजस्य बैठक घेऊन गावाचं वातावरण एक चांगलं राहिलं पाहिजे, शांत राहिलं पाहिजे. पोलिसांनी चांगली भूमिका घेऊन हे वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र प्रशासनातले काही अधिकारी असे आहेत, कर्मचारी असे आहेत, त्याच प्रशासनातले पोलीस कर्मचारी, पोलीस विभाग चांगलं काम करत आहे, तर दुसरा विभाग जो आहे प्रशासनाचा तो इथं जातीवाद पेरत आहे. या ठिकाणी जे काही परिवार आहेत बौद्ध समाजाचे, आंबेडकरी समाजाचे जे परिवार आहेत, असे 50 एक लोक, माहिती पडलं आम्हाला की 50 एक लोकांचे घरकुल नावं आहेत.
गेल्या 3-4 वर्षापासून त्यांच्या यादीमध्ये नावं येत आहेत आणि यादीमधून नावं गहाळ होत आहेत. त्याऐवजी दुसऱ्या लोकांना घरकुल या ठिकाणी देण्यात येत आहे. असे पीडित लोक आमच्यासोबत आहेत. काय म्हणाल तुम्ही? त्या अनेक तक्रारी केल्या घरकुला संदर्भात, तुमचे काय म्हणणं आहे?
ग्रामसेवकला भयंकर आम्ही तक्रारी केल्या. 5 वर्ष झाली मी ग्रामसेवक जवळ तक्रारी करून राहिलो, पण ती काही कानावर घेत नाही. पंचायत समितीला पण तक्रारी केल्या, ते बी कानावर घेत नाही. मग अजून कुठं कुठे जावं त्याकरता आम्हाला हे काय आहे त्याचा निर्णय लावून द्या.
बरं, काय ग्रामपंचायत सोबत तुमचं काय बोलणं झालं ग्रामसेवकासोबत?
ग्रामसेवकला म्हणला, मी म्हटलं की बा घरकुल आमचं कधी येईल? माझं नाव येते, हमेशा नाव येते ना, दरवर्षी नाव येते, तुम्ही म्हणता पुढच्या वर्षी नेईन. उपसरपंचालाही बोललो, सरपंचालाही बोललो, पण तिथेही त्याचं काही म्हणजे ढकलाढकली करतात.
बरं, तुम्ही काय म्हणताय तुमचं घरकुल संदर्भात तुमच्या? बोला दादा.
प्रत्यक्ष यादीमध्ये आजपर्यंत आमचे नावं आले नाही की बा या पूरग्रस्ताचं काय करायचं होईल, याला भेटावं की नाही भेटावं, हे अद्याप ते कळून देत नाही.
बरं, काही महिला आहेत या पीडित घरकुला संदर्भातल्या पीडित जे महिला आहेत त्यापैकी काय म्हणाल मावशी, काय म्हणाल तुम्ही? काय वाटतं तुम्हाला की त्या घरकुलला तुम्हाला किती वर्षापासून नाही आहे आणि कोणाकडे मागणी केली?
घरकुलच नाही, खल्लून नाही घरकुल. आमचं निरा असंच आहे घर, तुम्ही पाहू शकता आमचं घर. आता काय सांगू बापा, आपल्या ज्यांना काही होत नाही. मग कुठे बसावं नांदी लाग कोणाच्या, आपण मग कड्यान राहतो बाबा. एवढाला पाणी शात्या शात्या 10,000 रुपये भेटले मस्त, काय करता.
काय म्हणता तुम्ही घरकुल, तुमचं घरकुलामध्ये तुम्ही अर्ज केला होता तर घरकुलामध्ये तुमचं यादीमध्ये नाव आलं होतं का?
हो, आलं. 3 वर्ष झाली येलाय, पण अजून प्रस्ताव मंजूर नाही झाला.
कोण आहे याला कारणीभूत?
त्याला कारणीभूत आता गावचे सरपंच, ग्रामसेवक आणि वरचे अधिकारी.
ग्रामसेवकांना काय, ग्रामसेवकावर काय हे आहे तुमचं की
ग्रामसेवकाने चौकशीच केली नाही. आमचे घर वाहून गेले तरी पाहायला आले नाही.
तुमच्या नंतरचे घरकुल इतर लोकांचे झाले का?
हो.
इतर लोकांचे कोणाचे घरकुल झाले यांच्यानंतर?
सगळ्यांचे झाले.
सगळ्यांचेच झाले. ज्याला गरज आहे त्याला भेटले, ज्याला गरज आहे त्याला नाही.
लोकांचे घरं बांधले, लोकांना वाडगे बांधून भेटले.
भेटले. आणि आम्हाला राहायला घर नाही, तरी भेटले नाही. आम्ही वाट पाहून.
समाजाच्या लोकांचे घरकुलं झाले तुमच्या नंतरचे. तुम्ही अगोदर असताना हे तुमच्या यादीमध्ये हे अगोदर असताना हे यांचं 2016 पासून पीडित व्यक्तीने सांगितलं आहे, 2016 पासून यांचं नाव यादीमध्ये येत आहे आणि नंतरचे जे नावं येत आहे 2019, 20, 21, 22 मधले घरकुलाचे नावं, ते घरकुलं सँक्शन झाले, मात्र यांचं गेल्या 2016 पासून झालेलं नाही.
कोणीच लाभ भेटला नाही आम्हाला. लाभ कोणताच भेटला नाही आम्हाला अजून. यांच्यानंतर आले पण ते पण आम्हाला दिले नाही त्यांनी. आता आमची इच्छा आहे की आम्हाला घरकुल द्या त्यांनी. हे इच्छा आहे आमची एवढी.
आमच्या घर वाहून
आमचे घर वाहून गेले आणि घराचाही तुम्हाला फोटो काढून देतो आम्ही. हे आमची एवढी विनंती, हात जोडून फोटो काढून नाही आमच्या घराचा. त्यावेळेस त्याला समजेल की खरंच आहे मी केलं म्हणून असं.
हे पीडित लोकांचं हे जे आहे, हे व्यथा पाहून प्रशासन का बरं हातावर हात टाकून बसलेलं आहे? अधिकारी या संदर्भात ग्रामपंचायतचे जे काही ग्रामसेवक आहेत खोदरे साहेब, हे खोदरे साहेब या ग्रामपंचायतला गेल्या 10 ते 12 वर्षापासून ठाम मांडून बसलेले आहेत. यांचं खोदरे साहेबांचं गाव जे आहे ग्रामसेवक
तुम्ही ग्रामपंचायतमधून तुम्हाला कुठल्या प्रकारचं नाव सांगण्यात आलं नाही का की तुमचं घरकुल आलं म्हणून?
नाही.
नाही हो, नाही, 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 नाही.
आता तुमच्यासमोर बोलतो, मी जवान होतो तेव्हापासून अर्ज द्यायला ग्रामपंचायतले, पण आता बुड्ढा झालो, अजून त्या ग्रामपंचायतमधून काही नाही. ते तिकडे दबते.
घरकुलामध्ये नाव आलं होतं?
हो, नाव आलं होतं.
मग कधी आलं होतं?
पहिलाच नंबर होता, यंदा आलतं.
हां, पण जो पैसे नाही की नाही त्याचा घरकुल पहिले.
मग त्यांचं म्हणणं काय आहे?
काहीच नाही, बोललेच नाही. आम्हाला म्हणतात की काही आलं नाही तुमचं, आणि यादीमध्ये पाहिलं तर पहिलाच नंबर होता.
हो काय?
पैसे मागत होते ना. हो.
मग त्यांनी काही पैसे वगैरे मागणी केली होती काय?
नाही.
या बोले बा तुम्ही.